आज Ghatkopar Hoarding दुर्घटनामधले जे 17 मृत व्यक्तींचे मित्र परिवारचे सदस्य इथे आलेले आहेत. या 17 लोकांचा जे व्यथा आणि यातना आहेत, हे सगळेचे सगळे छोट्या वस्तीत राहणारी लोक आहेत. आर्थिकदृष्ट्या त्यांची काळजी घेण्याची गरज आहे. कोणी रिक्षा ड्रायव्हर, कोणी टॅक्सी ड्रायव्हर, कोणी स्कूटर ड्रायव्हर, या सगळ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आज या 17 परिवाराचा लोकांसमवेत आम्ही निर्णय घेतला आहे. या पीडितांना न्याय मिळावा, दोषींवर कारवाई व्हावी आणि यांना मदत व पुनर्वसनसाठी Mumbai उच्च न्यायालयात आम्ही याचिका दाखल करणार. यात आश्चर्याची बाब आहे की Mumbai पोलीस कमिशनर ऑफिस कैसर खालिदला का वाचवत आहे? यात सगळ्यात मोठा जो गुन्हेगार आहे तो कैसर खालिद आहे. हे कैसर खालिदनी दळ परवानगी दिली, त्यात त्यांचा स्वतःचा हँडरायटिंग लिहिलं आहे. खालचा अधिकाऱ्यांनी ऑब्जेक्शन घेतलं तर कैसर खालिदनी त्यांना बोलवून झापलं आणि लिहिलंय रायटिंग मध्ये, ACP is adamant, looks unwilling to sign this. आणि या जे भावेश भिंडे यांचा आणि कैसर खालिदच्या आर्थिक व्यवहाराची चौकशी व्हायला हवी. भावेश भिंडेला 28 गैरकायदेशीर होर्डिंगची परवानगी बेकायदेशीररित्या लावण्याचा अधिकार कैसर खालिदनी दिले. 13 होर्डिंग टिळक ब्रिज दादरला लावण्यात आले आणि त्याच पद्धतीने 16 होर्डिंग या पेट्रोल पंप परिसरात लावण्यात आले. SIT ला माझा प्रश्न असा आहे, त्यात अधिकृत डॉक्युमेंट उपलब्ध आहे SIT कडे. या कंपनीमध्ये 99.995, 99.995% शेअर्स हे दृष्टी भावेश भिंडेचे. अजूनपर्यंत त्यांची अटक का नाही झाली?
यात एवढंच नव्हे तर Mumbai त आमचा हिशोबाने 5000 होर्डिंग लागल्यात, त्यातना अधिकृत 1167 आहे. आज म्हाडाची बातमी आली, म्हाडाचा मुख्य अधिकाऱ्यांशी माझं बोलणं झालं. म्हाडाच्या जमिनीवर 62 होर्डिंग लागले आहेत, त्यातना परमिशन फक्त 2चीच आहे, 2च कायदेशीर होर्डिंग, 60 इलिगल आहेत. आणि वर्षानुवर्ष काही होर्डिंग 10 वर्षापासून आहेत. तर या म्हाडावरील बेकायदेशीर होर्डिंगसाठी पण SIT बसली पाहिजे. हे ज्या 1167च्या ऐवजी 5000 होर्डिंग लागल्यात, त्या जो जो अधिकारी आहेत त्याच्यावर कारवाई व्हायला हवी अशी आमची मागणी आहे.
कैसर खालिदला नेमकं कोण वाचवतं या सगळ्या प्रकरणामध्ये? ते लोहमार्ग आयुक्त असताना
मी परवा DG Rashmi Shukla, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्य गृह सचिव सुजाता सौनिक यांच्याशी बोललो आणि खेद व्यक्त केला की 17 दिवस झाले या लोहमार्ग पोलीस म्हणजे जे Maharashtra पोलीसचा विभाग आहे त्यांच्यामुळे एवढ्या लोकांचा जीव गेला, त्यापैकी एकालाही अटक नाही, कारवाई नाही. म्हणजे एक पोलीस अधिकारी दुसरा पोलीस अधिकाऱ्यांना वाचवतोय आणि निर्दोष नागरिकांच्या जीवनाची काहीच पडलेली नाहीये. मला या तिघांनी आश्वासन दिलेलं आहे, या संबंधात गतीने कारवाई होणार.
किरीटजी, एकीकडे कारवाईसाठी तुम्ही मागणी करता, दुसरीकडे या सगळ्या नातेवाईकांना मोबदला मिळावा, इन्शुरन्स मिळावा यासाठी एक वेगळी टीम देखील तुम्ही तयार केलेली आहे, त्याचं काम कसं असणार?
या इन्शुरन्स कंपनीच्या अधिकाऱ्यांशी माझी चर्चा झाली आहे. मोटर व्हेकल्स ऍक्टच्या अंतर्गत त्याच पद्धतीने जनरल इन्शुरन्स Maharashtra त सगळ्यांचा घेण्यात आलाय ते असेल. त्याचबरोबर लोहमार्ग पोलीस हे Maharashtra सरकारचा एक विभाग आहे, त्यांचा भ्रष्ट कारभारामुळे हे होल्डिंग लागले, तर त्यांनी पण आपली जबाबदारी स्वीकारायला हवी. मुख्यमंत्री महोदयांना धन्यवाद देतो, त्यांनी मुख्यमंत्री निधीतून पैसा दिला आहे, परंतु या दुर्घटनासाठी Maharashtra सरकार जबाबदार आहे. जानेवारी 2020 मध्ये तत्कालीन सरकारने हे पेट्रोल पंप आणि होल्डिंगला परवानगी दिली, तर Maharashtra सरकारलाही आपली जबाबदारी स्वीकारावी लागणार आणि ह्यांना न्याय मिळवण्यासाठी Kirit Somaiya हायकोर्टात पण न्यायालयात पण जाणार.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, किस तरह से आगे अभी अब जांच की मांग करें, कैसर खालिद पे किस तरह से कार्रवाई?
आज घाटकोपर दुर्घटना में 17 मृत परिवार के मित्र और परिवार के सदस्य यहाँ पर मेरे साथ में हैं। सभी एक ही आवाज में कह रहे हैं उनको न्याय मिलना चाहिए और उनका आर्थिक मदद पुनर्वसन होना चाहिए। जिस प्रकार से जो एसआईटी बनी है उसमें से एक पुलिस अधिकारी दूसरे पुलिस अधिकारी को बचाने का प्रयास कर रहा है। भावेश भिंडे की ये यहां पर मेरे पास ऑफिशियल डॉक्यूमेंट है कि भावेश भिंडे की बेटी दृष्टि भावेश भिंडे, उनके 99.995% शेयर थे। अभी तक एसआईटी ने उनको बुलाया क्यों नहीं है? उनके खिलाफ कार्रवाई क्यों नहीं हुई है? मेरे पास दूसरे डॉक्यूमेंट उपलब्ध है जो मैंने एसआईटी को दिए है। ये जो कैसर खालिद ने परमिशन दी उसमें उनके हैंडराइटिंग में उसने लिखा है, ACP adamant looks unhappy unwilling to sign this. और जबरदस्ती दादागिरी करके कैसर खालिद ने इनको परमिशन देने लगाई। कैसर खालिद और भावेश भिंडे ये पार्टनर थे। होर्डिंग की परमिशन दादर तिलक ब्रिज लोहमार्ग वसाहत और घाटकोपर में सिर्फ 5 होर्डिंग की परमिशन, लेकिन होर्डिंग लगे 28। और इसलिए हमारी मांग है कि कैसर खालिद को तुरंत गिरफ्तार किया जाए। मैं इस विषय को लेकर इन पीड़ितों को न्याय मिले और उनका आर्थिक मदद व पुनर्वसन के लिए Mumbai उच्च न्यायालय में हम अगले कुछ दिनों में याचिका दाखिल करेंगे।
सर, किस तरह से अभी आप इनकी मदद के लिए टीम बनाया और किस तरह से काम है?
अब आप देखते हो जो आए एकदम गरीब परिवार के लोग हैं, कुछ विधवा कुछ अनाथ। और अगर 2020 जनवरी में Maharashtra सरकार ने ये होर्डिंग और पेट्रोल पंप को परमिशन देने की प्रक्रिया शुरू नहीं की होती, ये इलीगली दिया नहीं होता, तो आज ये होती नहीं स्थिति। और इसके लिए Maharashtra सरकार ने भी इनकी जिम्मेदारी स्वीकारनी होगी।